वाशी येथील नगरपंचायत कार्यालयामध्ये पुढाऱ्यांची कामे लगेचच होतात, मात्र सर्वसामान्य नागरिकांची कामे केव्हा होणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. आज मुख्यालयात सकाळी साडे अकरा वाजता मुख्याधिकाऱ्यांसह फक्त एक कर्मचारी आणि एक महिला सेवक आढळून आले. यामुळे नागरिकांनी रोष व्यक्त केलाय. पाहुयात.
याबाबत उपस्थितांना विचारले असता कर्मचारी वसुलीसाठी फिरत असल्याचे उत्तर मिळाले. मात्र यावेळी इतरही कार्यालयीन प्रमुख आणि इतर कर्मचारी कोठे गायब झाले असा देखील प्रश्न उपस्थित होत होता. शहरातील नगरपंचायत कार्यालयात मुख्याधिकारी नामधारी, कर्मचारी रोडवरी आणि नागरिक कामासाठी कार्यालयात हेलपाटेमारी अशी अवस्था झाली असून कोणाचाच कोणावर वचक राहिलेला नाही. मुख्याधिकारी शैलजा डाके यांना तीन ठिकाणचा पदभार असल्याचे कळाले, त्यामुळे कामे वेळेत होत नसल्याची माहिती मिळाली आहे. कार्यालयातील नव्वद टक्के कर्मचारी स्थानिक असल्याने स्वतःची कामे पूर्ण करून जमेल त्या पद्धतीने ते नोकरी करतात. त्यामुळे पूर्णवेळ मुख्याधिकारी द्यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.